पहिल्याच दिवशी झालाय बिग बॉसमध्ये राडा. प्रभू आणि विशालमध्ये रंगलाय हा मोठा राडा. खरं तर प्रभूला विशालने हातावर उचललेलं असताना विशालवर प्रभू चिडतो आणि त्यानंतर विशालही प्रभूचा इन्सल्ट करतो की मी तू फक्त नावाने डॉन आहे पण मी माझ्या कामाने डॉन आहे असं म्हटल्यानंतर प्रभूला राग येतो. त्यानंतर विशाल त्याला तिकडनं हकलवून लावतो. बिचारा प्रभू वॉशरूममध्ये जाऊन खूप जास्त रडत असतो कारण त्याला या सगळ्या वेदना सहन होत नसतात. त्यानंतर विशालला कळून चुकतं की त्याने काहीतरी मोठी चूक केलेली आहे, म्हणूनच तो त्यानंतर प्रभूची माफी मागायला येतो आणि प्रभूला जवळ घेतो. पण प्रभूने आता माणसं ओळखलेली असतात आणि तो फक्त इथे त्याच्या ट्रीटमेंटच्या खर्चासाठी तो आलेला आहे आणि हे त्याने कॅमेरा स्पष्ट सांगितलेलं आहे. आता प्रभू आणि विशालची गट्टी जमते का, प्रभूचं कोणासोबत नेमकं जमतं हे आपल्याला काही भागांमध्ये पाहायला मिळेलच. तुर्तास चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.